मित्रांनो, कुलदेवतेचा आणि कुलदेवीचा मान सन्मान कसा करावा, या अकरा वस्तू असतात खूप महत्त्वाच्या. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अकरा असे अलंकार सांगणार आहोत जे कुलदेव असू द्या किंवा कुलदेवी असू द्या, यांच्या मान सन्मानासाठी, यांच्या पूजा अर्चनेसाठी हे अकरा वस्तू आपल्याकडे हवेच असतात. आपण जेव्हा कुलदेवी किंवा कुलदेवतेच्या दर्शनाला जातो किंवा घरी त्यांचा मान सन्मान करतो किंवा त्यांच्या स्थानी त्यांच्या गावी जाऊन त्यांचा मान सन्मान करणार असू, कुलदेवीची ओटी भरणार असू किंवा त्यांचा पाहुणचार करणार असू, त्यांना काहीतरी भेट स्वरूपात आपण ठेवणार असू, तर या अकरा वस्तू अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. मग ते कुलदेव असू द्या किंवा कुलदेवी असू द्या, तर ह्या अकरा वस्तू तुम्ही लिहून ठेवा आणि जेव्हाही तुम्ही कुलदेवीला किंवा कुलदेवतेच्या दर्शनाला जाल तेव्हा या अकरा वस्तू खरेदी करून व्यवस्थित सजवून ते ताट कुलदेवी किंवा कुलदेवतेसमोर ठेवायला अजिबात विसरू नका. आता ह्या अलंकाराचा अकरा वस्तू कोणत्या आहेत ज्याने आपण कुलदेव किंवा कुलदेवीचा मान सन्मान करू शकतो? तर मित्रांनो, पहिलं आहे हिरवी साडी, खण आणि अकरा हिरव्या बांगड्या. त्यानंतर दुसरं आहे मंगळसूत्र, जोडवे. तिसरा आहे हळद कुंकू पन्नास पन्नास ग्रॅम. चौथा आहे गुलाल आणि शेंदूर, ते सुद्धा पन्नास पन्नास ग्रॅम. नंतर आहे हार व देवीसाठी वेणी. नंतर आहे ओटीचा सामान, त्यामध्ये विडा, दक्षिणा, खण आणि नारळ असायला हवं. सातवा आहे खेळणा आणि एखादी पाळणा. नंतर आहे पंचखाद्य, ज्यामध्ये खारी, खोबरे, खसखस, किसमिस, खडीसाखर हे सर्व पन्नास पन्नास ग्रॅम असलं पाहिजे. त्यानंतर आहे होम हवनाचा पुडा. त्यानंतर आहे पुरण पोळीचा नैवेद्य आणि शेवटचा आहे अकरा वेगवेगळे फळं. अकरा जमत नसतील तर कमीत कमी पाच प्रकारची वेगवेगळी फळं आपल्याला घ्यायची आहेत. तर ह्या अकरा वस्तू आहेत ज्या आपण जेव्हाही कुलदेव किंवा कुलदेवीच्या दर्शनाला जाऊ तेव्हा अकरा वस्तू खरेदी करूनच आपण त्यांच्या दर्शनाला जायला पाहिजे आणि तिकडे ह्या वस्तू ठेवून त्यांचा मान सन्मान आपण करायला पाहिजे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.